नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. आज खरं वास्तविक सुरक्षा रक्षकांसाठी ऐतिहासिक दिवस. आज आपल्याला खाकी गणवेश परिधान करायला मिळाला आहे आणि आपल्या सुरक्षा रक्षकांनी जी परेड केली अतिशय उत्तम आणि सुंदर अशी परेड केलेली आहे. मनातून अक्सू पावली छान असं वाक्य निघालं, सर्वांच्या मुखातून हे वाक्य निघालं. आणि आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनसुद्धा. आणि तसेच आज आपल्यासोबत आहेत कामगार आयुक्त लोखंडे मॅडम. आणि मॅडम, आज आमच्या सुरक्षा रक्षकांचा आनंद पारावर आहे. महाराष्ट्रातले आपले सर्व सुरक्षा रक्षक पाहतायत, त्यांच्यासाठी दोन शब्द.
सर्वप्रथम माझ्या सगळ्या श्रमिक बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा महाराष्ट्र दिनाच्या, त्याचबरोबरीने 1 मे ह्या कामगार दिनाच्या. आज आपण सगळ्यांनीच अनुभवलं की एक सुंदर अशा खाकी ड्रेसमध्ये आज आपले सुरक्षा रक्षक होते आणि त्यांनी खूप छान परेड केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपले माननीय कामगार मंत्री फुंडकर सर यांचाही खूप मोठा सहभाग आहे की त्यांच्यामुळे आज 1 मे पासून आपल्या सगळ्या 22,000 सुरक्षा रक्षकांना हा खाकी गणवेश मिळालेला आहे. आजची परेड तर अतिशय सुंदरच होती. गेल्या 25 वर्षापासून आपले हे सुरक्षा रक्षक मेहनतीने या परेडमध्ये सहभागी होत असतात आणि आजच्या परेडला आणखीन एक वेगळा छान रंग मिळाला, तो खाकी रंग. आणि खाकी रंगाच्या इतर पोलीस आणि ह्या सगळ्या लोकांच्या सोबत आपली मुलं देखील उभी होती. खूप अभिमान वाटला त्यांना बघून आणि असंच उत्तरोत्तर आपल्या मंडळाची प्रगती हो ह्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. चालेल. मित्रांनो, आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आणि साहेब आज खरं वास्तविक साहेबांचे आभार मानावे आणि अभिनंदन करावे तेवढं कमी आहे. सर्वांनी जसं कामगार प्रतिनिधींनी जेवढी मेहनत घेतली तेवढी साहेबांनी सुद्धा मेहनत घेतली दिवस रात्र. म्हणजे असं नाही की खाकी गणवेश तुमच्यासाठी शासनाने मंजूर केला, तो सुरक्षा रक्षकाच्या अंगावरती येत नाही तोपर्यंत साहेबांनी थांबले नाहीत आणि आज आनंद आहे. साहेब, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल दोन शब्द.
सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व आपल्या सुरक्षा रक्षकांना हार्दिक शुभेच्छा. खाकी गणवेशाची आजपासून अंमलबजावणी होत आहे, सर्व महाराष्ट्रात होत आहे. त्यासाठी पूर्वीचे कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब तसेच तत्कालीन कामगार मंत्री श्री आकाश फुंडकर साहेब यांनी अंमलबजावणीसाठी परमिशन देऊन सर्वांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण साकार झालेलं आहे. फक्त आता जबाबदारी तुमची वाढलेली आहे खाकी ड्रेसमुळे आणि ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडली तर आणि आपल्या ड्युटीला कोणतंही गालबोट लागणार नाही, खाकीला गालबोट लागणार नाही.
खरं पाठीमागं पहारे पडशील थोडं मागे सगळ्यांनी.
अशा पद्धतीने प्रत्येकाने कर्तव्य पार पाडायचे आहे. बोर्ड तुमच्या पाठीशी आहे आणि इथून पुढं काय अडचणी असेल तर बोर्ड तुम्हाला हे करायला आहे. तसेच हे जे सन्मान 1 मेला आपल्याला विशिष्ट कामगिरीबद्दल जे सन्मान दिले जातात त्याचे अर्ज फार कमी येतात.
हो
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फक्त 3 जिल्ह्यातूनच अर्ज आले होते, तरी मला सर्व जिल्ह्याच्या अध्यक्षांना किंवा सुरक्षारक्षकांना विनंती करायची की इथून पुढे कामगार आयुक्तांकडं येताना अर्ज भरपूर यावेत, जेणेकरून स्क्रुटिनी करून मॅक्झिमम लोकांचा सन्मान होईल आणि त्यांना प्रोत्साहन मिळेल चांगलं काम करण्यासाठी. त्यामुळं आणि तसंच आपल्या पण सुरक्षारक्षकांनी इतर जिल्ह्यातल्या सुरक्षारक्षकांना पण ते अवगत करून द्यावं की बाबा असं असं आहे, तुम्ही चांगलं काम केलं तर बोर्डाला तात्काळ कळवा आणि विदिन कालावधीमध्ये आलं तर सर्वांचा सन्मान होईल आणि आपला सुरक्षारक्षकांची इतरांशी तुलना न होता आपण फार चांगले आहोत, चांगलं काम करतोय, आपलं काम वाढेल, आपल्याला आणखीन युनिट मिळतील, अशा पद्धतीने करावं हीच सर्वांना विनंती आहे.
सुरक्षा रक्षक ना साहेब, आगीचे प्रकार तर खूपच आता वाढलेले आहेत आणि सुरक्षा रक्षक प्रथम तिथे असतो आणि तो कामही चांगलं करतो. तसेच चोरी असो, ह्या छोट्या मोठ्या गोष्टींना खूप सारे महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक करतायत, परंतु त्यांना हे समजत नाहीये की मी जे केलेलं काम चांगलं आहे ते कुठंपर्यंत पोहोचलं पाहिजे, ते कसं पोहोचवायचं, याचं थोडंसं माध्यम सांगा ना.
तर त्याच्यामध्ये कसं होतं, इन जनरल डिसेंबरपर्यंत आपण अर्ज मागवतो सर्वांकडनं. बोर्ड प्रत्येकाला ह्या वर्षी पेपरला जाहिरात पण दिली होती. आपण ऑनलाईन टाकतो, इतर बोर्डामध्ये ऑनलाईनची सुविधा नाही आहे, तर तिथं त्यांना त्या पद्धतीने सांगावं लागेल.
हो.
पेपरला जाहिरात इथून पुढं कंपल्सरी येणार आहे, म्हणून इतर मंडळातल्या सुद्धा लोकांनी घ्यावं आणि मॅक्झिमम लोकांनी आगीचा असेल, कुणाचा जीव वाचवला असेल किंवा काय केलं असेल, जे क्रायटेरिया दिले आहे त्याच्यामध्ये जे बसतात त्यांचं सिलेक्शन होतं.
हो,
काही चांगले खेळाडू पण आहेत आपल्याकडं, राज्यस्तरीयवर काम करणारे खेळाडू आहेत, त्यांचा पण सन्मान केला जातो.
बरोबर. हो, आहेत ना. हो, खेळाडू पण आहेत.
त्या लोकांनी पण यायला पाहिजे पुढे आणि सांगायला पाहिजे, जेणेकरून 1 मेला प्रत्येकाला त्याचा यथोचित सन्मान होईल.
अप्लाय केलं पाहिजे. बोला साहेब.
आजची परेड फार छान झालेली आहे आणि याचं सर्व श्रेय सचिन वाघमोडे सरांना जात आहे. त्या पद्धतीने आपली इतर टीम आहे, नेहमी आम्हाला सपोर्ट असतो, आमच्या काय उणीवा असतील ते निदर्शनास आणून देतात. आणि ही जी ड्रेसची संगती आहे ना, रंगसंगती, ती निवडण्यामध्ये यांचा मोठा हात आहे.
हां, अच्छा.
आणि आपल्या मंडळाच्या पाठीशी नेहमी उभं राहणारे एकमेव अधिकारी म्हणजे सचिन वाघमोडे साहेब. मंडळातर्फे त्यांचं आभार मानतो आणि इथून पुढे त्यांचं असंच सहकार्य लाभेल अशी आशा व्यक्त करतो.
आमचे गुरु पवार साहेब.
आणि पवार साहेब तर आहेतच, इनामदार आहेत, हे आहेत, परत आपली ही तीन त्रिमूर्ती कुठे आहे आपल्या <laughs> त्रिमूर्ती आता नवीन ड्रेसमध्ये आपल्याला लोगो बनवायचा आहे, त्याच्यामध्ये एक महिला पण लागणार आहे आता.
हो,
त्यावेळेला आपण त्या पद्धतीने आपण लोगो बनवू. आता पूर्वीचा लोगो आपला गेला, आता ऑनलाईनवरनं नवीन लोगो बनवू, त्यावेळेला तुमचं सहकार्य लागेल. आणि वाघमारे साहेबांचा परत मी आभार मानतो. आणि साहेब ऑफिसला तरी येत जा म्हणा, कधीतरी आम्हाला भेट देत जा. <laughs> ओके.
धन्यवाद. धन्यवाद साहेब. मग कसं वाटतंय, नाद भरी काटाकीर जाग्या पलटी?
सर, आता या 44 परेड केल्या, पण आजची जी परेड झाली नाथ खुळा सर, सुरक्षा रक्षक मंडळातील जे जवान आहेत आपले, जे अपेक्षा ठेवून होते खाकी वर्दी झाल्यावर काय होते, कसं होणार, परेड कशी होणार, पण डिपार्टमेंटला लाजवील अशी परेड झालेली आहे.
आणि या वर्दीमुळेच आपला आता नंबर पण येण्याची शक्यता आहे. मी DG ऑफिसला मांडला तो मुद्दा, तो ग्राह्य धरून त्यांनी मेडल पण डिक्लेअर केलेले आहेत हत्यारी निमहत्यारीमध्ये. आणि सर्वात आनंदाची बातमी, मी ही खाकी वर्दी घालून 1 जूनला रिटायर होतो आहे, त्याचं मला फार फार अभिनंदन आहे आणि फार फार खुशी आहे, कारण ह्या पिरियडमध्ये 40 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये 3 कलर चेंज झाले आणि आज मी 17-18 वर्षे मुख्य सुरक्षा अधिकारी म्हणून रिटायर होतो आहे, पण खाकी वर्दी, मंडळाचे मेडल, शौर्यपदक हे सर्व घेऊन रिटायर होते, याचा मला आणि मंडळाबद्दल मला अभिमान वाटतो आहे. माझ्या पाठीशी खंबीर उभे राहणारे आमचे शिक्षक वाघमोडे सर, तसेच चेअरमन डोके साहेब, सचिव साहेब, परत लोखंडे मॅडम यांनी आम्हाला कायम सहकार्य केलेले आहेत. सर्वात मोठे गुरुवर्य आमचे पवार साहेब आहेत, ते जेव्हापासून आले मंडळाला शिस्तीचा एक रस्ता सुरू झाला आहे आणि बरेचसे होतकरू आता शिकून या परेडला आले. पहिली परेड अशी आहे का 25 रिझर्व झालेत, कधी आम्हाला माणसं शोधावं लागायची. यामध्ये वाघमोडे सर, परत आमचे इनामदार साहेब आणि आमचे गुरुवर्य पवार साहेब, त्यांना माझा सॅल्यूट आहे की त्यांनी आमच्यासाठी पुष्कळ मेहनत केले आणि प्रेमाने भले मारून का होईना पण आमच्याकडून काम करून घेतलं आहे आणि त्यांचं मी टाळ्याच्या गजरात अभिनंदन करतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
आणि दुसरी गोष्ट, या परेडमध्ये मी आता रिटायर होतो आहे तरी मंडळाची सेवा करायला मी निस्वार्थीपणे 1 मे 26 जानेवारीला येणार, साहेबांनी मला मौका दिला तर सर्वांची मी सेवा ही करतच राहणार. माझ्याकडे ॲडमचं काम आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडून चुकून काय गेलं असेल शाब्दिक, ते सर्व मुलांनी समजून घ्यावं, सुरक्षा रक्षकांनी एक आपला साथीदार म्हणून समजून घ्यावं, एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद. आपण सहकार्य 44 परेडला दिल्याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, आपल्यासोबत आज नवनाथ मांढरे साहेब आहेत आणि त्यांच्याकडे तुम्ही हे पाहताय, हे काय माहिती आहे का, हे त्यांना पण विचारूया. हे असं सन्मानचिन्ह महाराष्ट्रातल्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाला मिळालं पाहिजे आणि प्रत्येक सुरक्षा रक्षक हा म्हणजे एकदम अतिशय सुंदररित्या त्यांना काम केलं पाहिजे, ती त्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. तसेच प्रेरणादायक आज आपल्यासोबत आहेत साहेब, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आणि मला सांगा, हे सन्मानचिन्ह आणि आजची परेड असे दोन शब्द.
नमस्कार. आजची परेड तर खूप खूप म्हणजे खूप भारी झाली. आपली मुलांना खूप मेहनत घेतली. आपले पवार सर आहेत, वाघमोडे सर आहेत आणि आम्ही जे परेड कमांडर आहे, आम्ही पहिल्यापासून, पहिल्या दिवसापासून आपले जे मुलं आहेत ते खूप 20-20 वर्षापासून परेड करतायत, पण आजही त्यांचे जे पाय उचलण्याची आणि हे जी पद्धत आहे ती तुम्ही बघितलं असेल पूर्ण संचलन. त्या संचलनामध्ये असं कुठेही नाही की आपले एवढे पाय कोण उचललं जातं. आणि आपले जे आहेत ते एकमेव असं पथक आहे की जे आहे ना ड्युटी करून परेड करतात. बाकीचे जे संचलनामध्ये सहभागी झालेले जे सगळे पथकं आहेत किंवा कंपन्या आहेत त्यांना फक्त परेड एके परेड करायचं असतं. त्यानंतर आपले सेकंड नाईट करून मुलं जी परेड करतात त्याचा कोणच हात धरू शकत नाही.
खरं ठीक आहे. आणि आज खाकी गणवेश कसं वाटतंय आज?
नाही, खूपच छान वाटतंय आणि एक कुठेतरी जो आत्तापर्यंत आपल्याला डावललं गेलं जात होतं ते आज आपण कसं एक त्या दर्जाच्या किंवा तो आपल्याला सन्मान मिळाला असं आजपासून तरी वाटायला लागलं आहे.
सन्मान मिळाला. मित्रांनो, आपल्यासोबत एक असे जवान आहेत की आपल्या जवानांना सुद्धा पळवलेलं आहे. हे मैदानावरती धाव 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 म्हटलेले आपले धावलेत आणि ते सुद्धा त्यांच्यासोबत धावतात. असेच आपले प्रशिक्षक पवार साहेब. पवार साहेब, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आणि आज काय वाटतंय खाकी गणवेशामध्ये आपले सुरक्षा रक्षक?
सर, प्रथम महाराष्ट्र दिनाच्या सर्व लोकांना हार्दिक शुभेच्छा. मुख्य गोष्ट म्हणजे ह्या मैदानामध्ये मी रिटायर व्हायच्या पूर्वी की माझा कंपनीचा, मुंबई शहर कंपनीचा नमुना असायचा दाखवायचा, पण यावेळेला प्रत्येक वर्षी या मैदानात मी पाऊल टाकतो, माझा सुरक्षा रक्षकाची कंपनी IPS अधिकारी बोलवतात आणि शेवटची कंपनी कोणची आहे त्या कंपनीचा नमुना दाखवा. आतापर्यंत मी ह्या मैदानात, जसं मी पूर्वी ह्या मैदानात 20 वर्ष परेड करून माझ्या कंपनीचा नमुना दाखवत होतो, पण आज ह्याच मैदानात मी सुरक्षा रक्षकाचा माझा सुरक्षा रक्षक कसा चालतो या एक एक वर्ष ट्रेनिंग करून आलेल्या पोलिसांना माझा रक्षक नमुना दाखवतो. आणि ह्याच मैदानात माझी एक इच्छा आहे, रिटायर झालो तर ह्याच मैदानात मी बक्षीस घेईनच आणि ह्या वर्षी मी या शिवाजी पार्कमध्ये या सुरक्षा रक्षकासोबत बक्षीस नक्की घेणार, एवढं मी बोलून दोन शब्द संपवतो.
नक्की,
जय हिंद.
धन्यवाद. मित्रांनो, आपल्यासोबत आपले जवान आहेत आणि आज जवानांना खाकी गणवेश परिधान केल्यानंतर काय वाटतंय? आपल्यासोबत सगळे जवान आहेत, आज काय वाटतंय, कसं वाटतंय आज
सर, खूप छान तर वाटतं, मनात खूप उभारी आली आहे की जेव्हा एक जे हां एक गर्व वाटतोय मनामध्ये की नाव सर प्रथम मी माझं नाव सांगेल.
खाकी गणवेश घातल्यावर?
नाव संजय गीताबाई पदमसिंग पवार, हुद्दा सुरक्षा रक्षक. तसंच आज जे आपलं सर्व आपले बांधव अधिकारी वर्ग यांना 1 मे महाराष्ट्र दिनाच्या प्रथम हार्दिक शुभेच्छा. आणि खरंच Pravin Vitekar साहेब जे तुमच्या यूट्यूब या माध्यमातून आपण आज प्रसारमाध्यमामध्ये येतोय, खरं तुमचं मनापासून खूप खूप आमचा सर्वांचा प्लाटूनचा मनापासून आभार.
सुरक्षा रक्षकाचा आभार केले, त्याच्यामध्ये मी पण आलो. <laughs>
दुसरं म्हणजे एक की आज जो खाकी आम्ही परिधान केला, खरंच ह्यामागे चेअरमॅन साहेबांचा आणि संपूर्ण राज्यातून 16 जे आपले जिल्हे 14 जिल्हे आहेत त्यांचा सगळ्यांचा मनापासून आभार की आज आणि जी मेन सुरुवात जी होते आहे ती आज कामगार दिवसापासून आपली सुरुवात होते आहे. खरंच आम्हाला मनापासून म्हणजे मना एक आनंदाची उभारी येते की काय शब्द बोलावं सुचत नाही लवकर काय बोलणार म्हणून. आणि खरंच मी एक मॅसेज टाकेल सर्व बांधवांना की जो आपण आज हा साहेबांमुळे, चेअरमॅन साहेबांमुळे, कामगार मंत्र्यांमुळे आपण जो आज हा खाकी परिधान करतोय, खरंच आपण त्याची लाज राखून त्याची उंची काढून आणखी आपण आपल्या आस्थापनेमध्ये त्याची ज्या पद्धतीने आपण आज जे पोलीस यंत्रणा जी चालते आहे, खरंच त्या माध्यमातून आपण आपल्या आस्थापनेमध्ये खरंच आपलं नाव उंचावू आणि खूप खूप पुढे जाऊ आणि नक्कीच याच्या पुढे पण आपण हे ग्राउंड सतत गाजवू. आणि जी पवार साहेबांची जी इच्छा आहे की ज्या साहेबांनी आज हा ग्राउंड गाजवलेला आहे, वेळोवेळी त्यांनी आपला प्लाटून चालवलेला आहे आणि आपल्याला मोलाचं जे वाटा आहे ते वाघमोडे साहेब, पवार साहेब, वेळोवेळी आम्हाला जे सगळं जागेवर उपलब्ध करून देणारे माननीय श्री थोरवे साहेब, प्लाटून कमांडर पाटील साहेब, मांढरे साहेब आणि राऊत साहेब यांचा पण मनापासून खूप खूप आभार मानेल. आणि एकच चेअरमॅन साहेबांकडे मागणी आहे, जसं आमचं खाकीचं स्वप्न पूर्ण केलं साहेब, तसंच जे मानधन आता आमचं जर थोडं कमी प्रमाणामध्ये पाठीमागून जर कोरोनाच्या अगोदर जे वाढ झालेली नाही आहे, जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून जे पेंडिंग आहे, खरंच जे एवढी मेहनत घेऊन आम्हाला जे तोडके मोडके तुटपुंजा पुंजीमधून पगार भेटतो साहेब, त्याच्यामध्ये आमचं परिवाराचं पालनपोषण होत नाही. तरी चेअरमॅन साहेबांकडे आणि कामगार मंत्री साहेबांकडे एकच मागणं आहे की सरांनी आमचं मानधन पण वाढवावं, हेच एक अपेक्षा आहे. एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कसं वाटतंय दादा, सारंग दादा, झकास नाद भरी?
आपला महाराष्ट्र दिनाचा सर्व सुरक्षारक्षक कामगार दिनाच्या शुभेच्छा सर्वांना. आपला जो गणवेश आज परिधान झालेला आहे खाकी, ह्याची लय लोकांना उत्सुकता होती सुरक्षा रक्षकांमध्ये की जो पहिला कलर होता होता चांगला, पण तो कंपन्या एक्सेप्ट करत नव्हती, त्याच्यामुळे आपल्याला बहुतांश युनिट भेटताना त्रास व्हायचा.
हो हो.
आता जर खाकी गणवेश भेटल्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात सुरक्षा रक्षक वाढवण्यात येतील, परत युनिट भेटतील चांगल्या प्रमाणात, परत चांगल्या प्रमाणात लोकांची अपेक्षा आहे की अजून काहीतरी वेगळं मानधनाचा, ते पण जरा वाढ झाली तर आम्ही
आजच्या परेडबद्दल काय वाटतं तुम्हाला? परेड कशी झाली आज?
परेड उत्कृष्ट पद्धतीने झाली. जे वरिष्ठ अधिकारी आहेत आपले सुभाष पाटील साहेब, मांढरे साहेब, राऊत साहेब, तसेच आपले युनिट परत प्रत्येक प्लॅटूनला चांगली व्यवस्था करणारे आपले थोरवे साहेब, तसेच पवार साहेब, वाघमोडे साहेब यांनी जी मेहनत घेतली आहे ती लाखांना जोग आहे.
आणि तुम्ही महाराष्ट्रातले सगळे सुरक्षा रक्षक तुम्हाला पाहताय, खाकी गणवेश मिळालाय, काय संदेश देऊ शकता का काय?
khaki uniform गावला, त्याचा तुम्ही व्यवस्थित नीट पालन करावं, व्यवस्थित टापटीप राहावं, समोरच्यांना बोलू नये, चेअरमॅनला बोलू नये, असं काही लोकांनी करू नये.
धन्यवाद. खूप मोलाची गोष्ट बोलले सुरक्षा रक्षक की आपले खाकी गणवेश आपल्याला मिळालाय, त्याचा गैरवापर कोणी करू नये आणि जो मिळालाय त्याचा अभिमान बाळगा आणि आपलं काम आणि आपलं कर्तव्य इमाने इतबारे करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या.